माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू झाल्यापासून solapur मुंबई विमानसेवेची चर्चा सुरू असताना पण मुंबई व पुणे विमानतळावर गैरसोयीचे स्लॉट विमान उतरण्याची वेळ मिळाल्याने विमानसेवा पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मुंबई विमानतळावर मंगळवार, बुधवार, शुक्रवार व शनिवार या चार दिवशी दुपारी दोन वाजता तर पुणे विमानतळावर पहाटे दोन वाजता विमान उतरवण्यास परवानगी मिळाली आहे. ही वेळ सोलापूरकरांसाठी गैरसोयीची असून आता मुंबई व पुणे या दोन्ही विमानतळावरील स्लॉट बदलून देण्याची मागणी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली आहे. solapur गोवा विमानसेवा सुरू झाल्यापासून मुंबईसाठी कधी विमानसेवा सुरू होणार याची चर्चा होती. स्टार कंपनी solapur मुंबई विमानसेवा सुरू करण्यास शासनाने परवानगी दिली, पण मुंबई विमानतळावर आठवड्यातील चार दिवसांसाठी स्लॉट उपलब्ध नाही व उपलब्ध करण्यात आल्यानंतर सोलापूरकरांसाठी तो गैरसोयीचा आहे. यामुळे विमानसेवा देणारी कंपनीकडून स्लॉट बदलून मिळण्याची मागणी केली जात आहे. राज्य शासनाने सात दिवस सेवा देण्यास परवानगी दिली असून प्रत्यक्षात चारच दिवसामध्ये स्लॉट मिळाला. इतर दिवशीच्या वेळा दुपारच्या असल्याने प्रवाशांच्या प्रतिसाद मिळेल का याबाबत शंका असून यामुळे शासनाकडे योग्य वेळेचे स्लॉट मिळण्याची मागणी करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.